कोण म्हणतं देणार नाही.
एका बाईटमध्ये अल्टिमेटम देऊ.
अहमदनगर जिल्हा अध्यक्ष. या ठिकाणी बिरसा ब्रिगेडचेच नव्हे तर संपूर्ण स- सतरा संवर्गातील जी पेसा भरती रखडलेली आहे आदिवासींची, ते प्रत्येक जिल्ह्यातील, नाशिक असेल, इकडं पालघर असेल, गडचिरोली असेल, अहमदनगर असेल, पुणे असेल, सगळ्या जिल्ह्यांतील या ठिकाणी आदिवासी पंचेचाळीस जमातीचे युवक या ठिकाणी एकवटलेले आहेत. विद्यार्थी म्हणून आमच्यावर आजपर्यंत अन्याय झालेलाच आहे, परंतु विद्यार्थी दशेतून आम्ही पुढं पुढं जात असताना आम्हाला म्हणजे बाकीच्या प्रवर्गाला हे शासन नियुक्त्या देतोय, परंतु आदिवासींनी काय असं पाप केलंय की आदिवासींच्या नियुक्त्या रद्द केल्या जातात, कॉन्ट्रॅक्ट बेसवर नियुक्त्या काढल्या जातात. आदिवासींच्या या पेसा भरतीच्या ज्या नियुक्त्या आहेत त्या लवकरात लवकर काढाव्यात. त्याचबरोबर ज्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर ज्या नियुक्त्या तुम्ही एखाद्या कंपनीला टेंडर देऊन त्या कंपनीद्वारे कॉन्ट्रॅक्ट बेसवर ज्या नियुक्त्या करत आहात त्या तात्काळ रद्द कराव्या आणि ज्या शासकीय तत्वावर ज्या सतरा संवर्गातील भरती आहे ती भरती त्वरित काढावी. त्याचबरोबर जे या ठिकाणी महाराष्ट्रभरातून प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक गावागावातून युवक या ठिकाणी प्रोत्साहन करतायत. उद्या उद्यापर्यंत जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी येत आहेत. लोकप्रतिनिधींना सांगणं सांगणं गरजेचं आहे. जे झेडपी सदस्य असतील, आमदार असतील किंवा खासदार असतील यांना महाराष्ट्राच्या विद्यार्थ्याकडून किंवा युवकांकडून थेट इशारा आहे की तुम्ही जर पेसा भरतीचा प्रश्न जर सोडवला नाही तर अन्यथा तुम्ही म्हणजे जे जे आदिवासी आदिवासी मतदारांचे हकदाते आहेत, जे पंचवीस आमदार असतील किंवा चार खासदार असतील, याच्या व्यतिरिक्त जे आदिवासींचं मतदान घेतात किंवा आदिवासींचा जे फायदा घेत आहेत त्या सर्वांना सांगणं आहे या माध्यमातून की जर तुम्ही या पेसा भरतीकडं किंवा सतरा संवर्गातील भरतीकडं तुम्ही लक्ष दिलेलं ना दिलं नाही तर या संबंध महाराष्ट्रभरातून एक आक्रोश निर्माण होईल आणि या आक्रोशाचे सर्वस्वी जबाबदार तुम्ही असाल. या ठिकाणी जर आजपर्यंत आम्ही आमरण उपोषण करत आहोत, परंतु प्रत्येक संघटना या ठिकाणी एकवटलेली आहे. प्रत्येक जमातीत म्हणजे महादेव कोळी असेल, भिल्ल असेल, ठाकर असेल, कातकरी असेल किंवा गोंड असेल, सगळ्या जमाती या ठिकाणी एकवटलेल्या आहेत. यव्हाना कोणी बाकीचे या ठिकाणी प्रोत्साहन करत आहेत. प्रत्येक गावातून, प्रत्येक विभागातून या ठिकाणी पेसा भरती संदर्भात एवढा मोठा अन्याय झालेला आहे, त्या त्यामुळे सगळेच या ठिकाणी येत आहेत. हा एक ऐरणीचा इशारा तुम्ही म्हणून समजा. सरकारला आमचं सांगणं आहे की या ठिकाणी जर तुम्ही जर या ठिकाणी त्वरित लवकरात लवकर जर निर्णय दिला नाही तर या ठिकाणी आम्ही येत्या काही आपली कोअर कमिटी आहे त्या त्यांच्या निर निर्णयावर आम्ही आदिवासी आयुक्तालयाला या ठिकाणी एकच मिनिटावर जे आदिवासी विकास विभाग आहे त्या ठिकाणी आम्ही घेरा घातल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्ही या हा विषय जर त्वरित निकाली नाही जर काढला, जर दोन हजार सतराला आम्ही डीबीटीच्या माध्यमातून जसा घेराव घातला होता त्यापेक्षाही भयंकर या ठिकाणी आम्ही घेराव घातल्याशिवाय राहणार नाही. तर त्यामुळं आमचं एवढंच सांगणं आहे, आमच्या भगिनी येऊ राहिल्यात, आमचे बांधव या ठिकाणी येत आहेत, तुम्ही लवकरात लवकर पेसा भरतीचा आणि सतरा संवर्गातील भरतीचा तुम्ही निर्णय द्यावा, अन्यथा या ठिकाणी राघोजी भांगरेंचे किंवा बिरसा मुंडांचे, तंट्या मामांचे वंशज या ठिकाणी एकवटल्याशिवाय राहणार नाही. आणि हा ऐरणीचा इशारा आहे, एवढंच सांगणं आहे. लवकरात लवकर या शासनाने दखल घ्यावी, अन्यथा तुम्हाला येणाऱ्या काही काळात किंवा उद्याच तुम्हाला याची प्र प्रचिती भेटेल किंवा एकाही मतदार एकाही पॉलिटी पॉलिटिकलला आम्ही आमच्या मतदारसंघांमध्ये फिरून देणार नाही. हा निर्णय अंतिम तुम्ही काढावा एवढीच विनंती आहे.